बघा, वजा सहा छेद पंधरा या संख्येच्या गुणाकार व्यस्त संख्येत कोणती संख्या मिळवावी म्हणजे उत्तर दोन येईल सर. प्रथमतः या वजा सहा छेद पंधरा या संख्येची गुणाकार व्यस्त संख्या कोणती सर, हा प्रश्न. त्यासाठी या अपूर्णांकाला उलट करा, अर्थात वजा सहा छेद पंधरा या संख्येची गुणाकार व्यस्त संख्या पंधरा छेदस्थानी वजा सहा. लक्ष द्या, आता या पंधरा छेदस्थानी वजा सहा संख्येमध्ये कोणती संख्या मिळवायची म्हणजे उत्तर दोन येईल. लेकरांनो, त्याचं उत्तर वजा सत्तावीस छेदस्थानी सहा मिळवा म्हणजे मिळणारं उत्तर दोन असेल. आता दोन चिन्ह परस्परांना लागून आले असतील तर एक चिन्हांकित संख्या कंसामध्ये बंदिस्त करा, हा गणितीय गुणधर्म. म्हणजे पंधरा छेदस्थानी वजा सहा अधिक वजा वजा आणि समोर सत्तावीस छेदस्थानी सहा, दोन अपूर्णांक, अपूर्णांकाची वजाबाकी छेद समान. लेकरांनो लक्ष द्या, म्हणजे इथं हे वजा चिन्ह आहे म्हणून हा छेद वजा सहा, पंधरा वजा सत्तावीस, अंशातील वजाबाकी वजा बारा छेदस्थानी वजा सहा, वजा चिन्हाला वजा चिन्ह खलास, मिळणारं उत्तर दोन असं गणित म्हणते. बघा उत्तर दोन येते का? सहा एक सहा, सहा दोन्ही बारा, मिळणारं उत्तर दोन. ओके, कोणती संख्या मिळवावी तर पर्याय क्रमांक ए वजा सत्तावीस छेद सहा हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, गुणाकार व्यस्त संख्या, बेरीज व्यस्त संख्या ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.